जनतेच्या सेवेतून नेतृत्वाकडे सोहेल भाई दारूवाला श्रीरामपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मधून निवडणुकीच्या रिंगणात. सोहेल भाई दारूवाला या आगामी श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी दाखल करण्याच्या तयारीत आहेत. सोहेल भाई दारूवाला यांनी मागील 5 ते 10 वर्षापासून सामान्य नागरिकांच्या विविध समस्यांवर सातत्याने काम केले आहे. परिसरातील जनतेच्या अडचणी सोडवणे, शासकीय योजनांचे मार्गदर्शन करणे तसेच सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेणे यामुळे त्यांनी लोकांमध्ये विश्वासार्ह आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या या सातत्यपूर्ण जनसेवेमुळे प्रभागातील नागरिकांनी त्यांच्यावर पूर्ण विश्वास व्यक्त केला असून आपल्यासाठी नेहमी उपलब्ध, प्रामाणिक आणि सेवाभावी नेतृत्व अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली आहे. आता ते औपचारिकरित्या श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून नागरिक त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात उभे राहिले आहेत. असे सर्वांचे लाडके सोहेल भाई दारूवाला.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.